नमस्कार, मी ओंकार भोजने. आज अ, दिवाळी निमित्त आपण अ, Sony Marathi वाहिनी आणि हास्यजत्रा परिवार मिळून सिटीजन्स वेलफेअर असोसिएशन गोराईच्या इथल्या आपण वृद्धाश्रमात दिवाळी साजरी करायला एकत्र आलो.
नमस्कार, मी वनिता खरात.
नमस्कार, मी शिवाली परब.
आज आम्ही बोरिवली इथे सिटीझन वेलफेअर असोसिएशनच्या ओल्ड एज होममध्ये आलेलो आहोत. अ, खूप स्पेशल दिवाळी आहे ही. अ, सोनी मराठीने एक उत्तम उपक्रम राबवलेला आहे. इथे आल्यावरती त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूप छान वाटलं. ही दिवाळी खूप स्पेशल झाली.
आणि सोनी मराठीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धन्यवाद की दिवाळीच्या बोनस तर आम्ही देतच आहोत, पण आम्हाला सुद्धा हा गोड बोनस दिल्याबद्दल आणि आमची दिवाळीसुद्धा एक वेगळ्या अर्थाने स्पेशल केल्याबद्दल thank you so much.
Thank you.
नमस्कार. आज अ, दीपावलीच्या निमित्तानं अ, सोनी मराठीनं एक अ, उपक्रम इथे राबवला आहे. सिटीजन्स वेलफेअर असोसिएशन अ, एक वृद्धाश्रम चालवतो बोरिवली आणि इथल्या सिनियर सिटीजन्सना भेटलो, त्यांच्याशी अ, काही वेळ बोललो, एक अ, काही काळ त्यांच्याबरोबर घालवला. कारण सण हा मुळात सगळ्या कुटुंबाने एकत्र येण्यासाठी असतो आणि दुर्दैवानं वृद्धाश्रमात आपले जे सिनियर सिटीजन्स आहेत ते काही कारणामुळे कुटुंबापासून दुरावलेले आहेत आणि अशा वेळी सण आला की कुटुंबाची प्रकर्षानं आठवण येते. अशा वेळी आपण जर त्यांना जाऊन भेटलो तर त्यांना आपला कोणीतरी कौटुंबिक सदस्य भेटल्याचा आनंद मिळतो. या अ, हेतूनं आम्ही सगळे इथे आलो आहोत. हास्यजत्रा ही घराघरात पोचलीच आहे, तशी ह्या वृद्धाश्रमात सुद्धा हास्यजत्रा आवडीने पाहतात सगळे आणि खूप छान वाटलं.
दिवाळीचा सण हा खरंच आप्तांना भेटण्याचा, कुटुंबियांना भेटण्याचा असतो. या निमित्ताने आम्हाला आपल्याच कुटुंबातले वाटावेत असे काही सदस्य भेटले आणि त्यांच्याबरोबर हा दिवाळीचा आनंद आम्ही वाढवू शकलो, एन्जॉय करू शकलो. याबद्दल खरंच सोनी मराठीचे मनापासून मी आभार मानतो.
पुन्हा नव्याने आपल्या अ, परिवाराचा भाग होताना मलाही अ, खूप जास्त बरं वाटतंय आणि आपल्या सगळ्यांच्या अ, मोठ्या प्रमाणातल्या प्रतिक्रिया आणि अ, प्रोत्साहन आणि आनंद आणि ऊर्जा बघून मलाही मला अ, नवीन सुरुवात करताना म- मजा वाटते. त्यामुळे आपल्या सगळ्यांना या दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. काळजी घ्या आणि धमाल करा. धन्यवाद.